आपल्याने काय नाही की पाच वर्षानंतर पक्ष उठलेला परत झोपून आणि निवडणुकीच्या काळात जागे होतात दौरे चालतात महाराष्ट्र पिंजून काढणार किंवा असं तसं सुपारी पक्ष तर त्यांचं काम करतील आम्ही आमच्या जनतेच्या सेवेचं काम करतो पाच वर्षात कोविडचं काळ असताना किंवा इतर काही मुंबईत चांगलं वाईट घडत असताना हा पक्ष दिसला तरी होता म्हणून आम्ही यांच्याकडे जास्ती लक्ष देत नाही सुपारी पक्ष तिथंच राहील तुमच्या विरोधात संदीप देशपांडे निवडणूक अशी चर्चा करतात मला वाटलं बायडन येतात बांगलादेशमध्ये आरक्षणावरून राज्य वातावरण गंभीर होतं आज शेख हसीना जे पंतप्रधान आहेत त्यांनी त्यांचं निवासस्थान सोडलेलं आहे मला वाटतं त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे नुसतं स्थानिक विषय नाही तर आपल्यावर त्याचा काही परिणाम होऊ शकतो का आपल्या देशावर काही परिणाम होऊ शकतो का बांगलादेश तसं पाहिलं गेलं तर आपल्या एक बाजूचा शेजारचा देश आहे इमर्जिंग इकॉनॉमी होती आणि नुसतं डोमेस्टिक नाही तर एक्सटर्नल अफेअर्समध्ये आपल्याला कुठे काही होऊ शकतं का हे तिकडे आपले परराष्ट्र मंत्री आपल्याला सांगतील आय थिंक आय थिंक बांगलादेश हॅज बीन वी सीन व्हेरी गुड बॉनॉमी बिटीन आर प्राईम मिनिस्टर हर वॉट इज व्हेरी इम्पॉर्टंट इज नॉट जस्ट लोकेटेड अ ड डोमेस्टिक इश्यू बट वॉट इम्पॅक्ट अँड इप्लिकेशन इट इल हॅव ऑन असकॉज इट हज बिन इमर्जिंग इकनॉमि इट वॉस्ट स्टेबल टिल नॉ वॉट विल दिस इन्टेबिलिटी ब्रिंग टू अस इज ऑल्सो समथिंग व नी टू रिअलाइज अँड अँडरस्टॅन आय बली द एक्स्टर्नल अफेअर्स मिनिस्टर विल बी ड्युटी कॉन टू आन्सर द पार्लिमेंट अँड दनतेत आरोप प्रत्यारोप होत आहेत मी त्याच्यात जाणार नाही कारण ज्या पातळीचं राजकारण व्हायला लागलेलं आहे भाजपकडून यश आहे तो मुस्लिम दे। मता जास्त आहे असं प्रकाश आंबेडकर म्हणते का मी त्यांच्या काही बोलणार नाही मला जनतेने जे उत्तर द्यायचं होतं ते दिलेलं आहे आपण लोकसभेत आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान दिलेलं आहे त्यासाठी लढत आहोत आणि जर तुम्ही मला विचारलं ही लढाई अजून सुरू आहे का तर ही लढाई सुरुवात तशी पाहायला गेली तर महाराष्ट्रातूनच झाली जी वज्रमूट होती संविधान रक्षणाची सभा ज्या होत्या महाविकास आघाडीने सुरू केल्या होत्या दोन हजार बावीस साली जेव्हा आमचं सरकार पाडलं गेलं गद्दारी गद्दारींनी आणि जेव्हा गद्दारींनी पाडलं गेलं त्याच गद्दारांनी संविधानाला बाजूला ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करून त्यांचं सरकार बसवलेलं आहे आमची लढाई ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानासाठी मला वाटतं आता अनेक गोष्टी म्हणजे मध्ये मी ऐकलं की पंचवीस सीट आम्ही मुंबईतून लढणार वगैरे मला वाटतं यादी पूर्ण येऊ द्या आपल्याला कळेल मला पण कळेल अरे इथून प्रश्नच नाहीयेत इलेक्शन कमीशन मैंने तो पहले ही कहा कि इलेक्शन कमीशन इसी यानी है और ये मैं कहते आया हूँ हमारे जो केस में उन्होंने जो निर्णय दिया वो होगा या फिर अगर आप देखिए तो लोकसभा चुनाव में भी उनका जो बर्ताव था हम कुछ बोले तो कुछ गलत करे भाजपा कुछ बोले तो सही करे मैंने ही नहीं बहुत सारे नेताओं ने यह शंका जताई है कि शायद इलेक्शन कमीशन का सही ऑफिस असली ऑफिस भाजपा कार्यालय से हो तो लग भी सकते हैं तो है। कि में, में सरकार है कि की ना। है। क्या कहना मुझे लगता है उद्धव साहब ने जवाब दिया हुआ है पोलीस भरती सध्या सुरू आहे मात्र मुंबई मध्ये नुदा। अनेक बाहेर ग्रामीण भागात लोक येतात त्यांची कुठेतरी गैरसोय होते गैरसोय म्हणजे मदन तरी पण पन आपण पाहिलं असेल अधिवेशनाच्या काळात देखील आम्ही हा विषय घेतला होता ईस्टर्न हायवे असेल किंवा मग आपण पाहतोय जोगेश्वरी पुलाच्या खालती पण झोपायला लावलेलं त्याचा दुसरा विषय असा झाला जी आम्ही मागणी केली आहे की मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार बावीसला जो जी आर निघाला त्यानंतर आता ही भरती सुरू झाली आहे मधले जे वर्ष निघून गेले ज्या मुलांचं त्यांना काय तुम्ही नुकसान भरपाई देणार आहेत त्यांना काय त्यांची भरती करून घेणार आहेत की नाही हा देखील एक विषय आणि तेव्हा गृहमंत्री महोदयांनी उत्तर देखील दिलेलं त्यांना त्यांना आश्वासित दिलं केलेलं पण पुढे काय झालं नुसतं आश्वासनावर आपलं राज्य चाललंय